नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महायुतीकडून दापोली विधानसभेसाठी योगेशदादा कदम यांचं नाव निश्चित. रत्नागिरीत उदय सामंत यांना दाखवले काळे झेंडे, सकल हिंदू समाजानं केला निषेध व्यक्त. इको सेन्सिटिव्ह झोन रद्द करा, रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा धडक मोर्चा. रत्नागिरीत रेल्वे स्टेशनच्या नव्याने सुशोभीकरण करण्यात आलेल्या छताचं पीओपी कोसळलं. दादूसच्या येण्यानं खेड शहर शिवसेना नवरात्र उत्सवामध्ये मोठा जल्लोष. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. लवकरच निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका जाहीर करण्यात येतील. यातच अजूनही राज्यात महायुती किंवा महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढवणार की नाही हे जरी स्पष्ट झालं नसलं तरी उमेदवारांकडून निवडणुकीची पूर्वतयारी सुरू करण्यात आली. रविवारी रात्री उशिरा महायुतीकडून दापोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार योगेशदादा कदम यांचं नाव निश्चित झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून समोर येते. सध्या दापोली विधानसभा मतदारसंघात भाजपानं या मतदारसंघावर दावा केलाय. भाजपा जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी ही जागा भाजपला मिळावी अशी आग्रही मागणी लावून धरली होती. मात्र आता या जागेवर महायुतीकडून शिवसेनेचे आमदार योगेशदादा कदम यांचं नाव निश्चित झाल्याचं कळतंय. महायुतीकडून अधिकृत घोषणा अद्यापही झाली नसली तरी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं वृत्त समोर येत आहे. यामुळे आता केवळ महायुतीकडून अधिकृत उमेदवारी जाहीर होण्याची आणि निवडणूक आयोगाकडून निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची वाट दापोली विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे कार्यकर्ते पाहत आहेत. संसदेत सुधारणेसाठी विधेयक प्रलंबित असतानाही घाईघाईनं रत्नागिरीत वक्फ बोर्डाच्या विभागीय कार्यालयाचं रत्नागिरी जिल्हा पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उद्घाटन केल्याबद्दल रत्नागिरीतील सकल हिंदू समाजानं त्यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. वक्फ बोर्डाला काँग्रेस सरकारनं अमर्याद अधिकार दिले, त्यामुळे बहुसंख्येनं असलेल्या हिंदू समाजाचं खच्चीकरण होत असल्याने या वक्फ बोर्डाच्या कायद्यामध्ये सुधारणा करणारं विधेयक सध्या संसदेत आहे. त्यावर सर्वसामान्य नागरिकांकडूनही मते मागवण्यात आले.
या पार्श्वभूमीवर रत्नागिरीत वक्फ बोर्डाचं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी विभागीय कार्यालयाचं उद्घाटन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते ठेवण्यात आलं. या कार्यक्रमाला सकल हिंदू समाजासह भारतीय जनता पक्षानं विरोध केला. मात्र तरीही या वक्फ बोर्डाचं उद्घाटन होत असल्याने कार्यक्रमस्थळी सकल हिंदू समाजाचे प्रतिनिधी जमून त्यांनी पालकमंत्री उदय सामंत यांना काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवला. यामुळे या कार्यक्रमाला वेगळं वळण प्राप्त झालं. संसदेत सुधारणेसाठी विधेयक प्रलंबित असताना घाईघाईनं रत्नागिरीत वक्फ बोर्डाच्या विभागीय कार्यालयाचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उद्घाटन केल्याबद्दल रत्नागिरीतील सकल हिंदू समाजानं त्यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला आहे.
हे वक्फ बोर्ड विधेयक आठ आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रलंबित असताना देखील रत्नागिरीच्या सुसंस्कृत शहरामध्ये वक्फ बोर्ड कार्यालय आणणं हा म्हणून सकल हिंदू समाजाचा जाहीर निषेध व्यक्त करत आहे. आणि आम्हाला प्रशासनाने अधिकार दिला. आमची मागणी हिंदू समाजाची हीच आहे की बहुसंख्य हिंदू समाज आज भारत देशामध्ये राहत असताना आज साडेआठ एकर एकर जमीन वक्फ बोर्डाच्या ताब्यात असताना आमच्या हिंदूंच्या जमिनी जर त्यांच्या ताब्यात गेला तर हे इथला जो भूमिपुत्र आहे तो भूमिपुत्र ह्या कुठे जायचं हा आमचा प्रश्न आहे. आणि ह्या शासकीय जो कार्यक्रम होता या शासकीय कार्यक्रम असताना देखील बहुसंख्य हिंदू समाज माननीय पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी जाब विचारण्यासाठी जात असताना पोलीस प्रशासनाने आम्हाला असं सांगितलं हिंदू समाजाला तिथे जायला अलाउड नाही आहे. म्हणजे हे पोलीस प्रशासन हिंदू आणि मुसलमान मतभेद करताय का हा आमचा प्रश्न आहे. या माध्यमातून आम्ही काही झालं तरी सकल हिंदू समाज त्याचा तीव्र निषेध आणि जाहीर निषेध करतो. हे एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेलं षडयंत्र आहे, त्याला आज पार्लमेंट जिहाद असं म्हणतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे जिहाद त्यांनी करून ह्या भारतभूमीचे तुकडे केलेले आहेत. भारतभूमी त्यांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे इस्लामिक राष्ट्र करण्याचा त्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे तो आम्ही सकल हिंदू समाज ह्या संपूर्ण देशातला पेटून उठेल, परंतु हे वक्फ बोर्ड कार्यालय हटवेल आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध पुन्हा सकल हिंदू समाज म्हणून करत आहोत. परंतु आज पोलीस प्रशासनाने अडवलंय आम्हाला, आम्हाला जाब विचारण्यापासून आम्ही संविधानिक मार्गातून त्यांनी वंचित ठेवलंय. अशा पोलीस प्रशासनाचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतोय या ठिकाणी. धन्यवाद. नाही, पुढची स्टेप आमचा सकल हिंदू समाज याबाबत मिटिंग घेईल, याच्याबाबत ठरवेल आणि पुढचा निर्णय असा घेईल. पण मी आज तुम्हाला सांगतो हे वक्फ बोर्ड कार्यालय आम्ही हटवल्याशिवाय शांत बसणार नाही. दुसरी गोष्ट, हे वक्फ बोर्ड कार्यालय सगळ्या हिंदूंना जाचक अटी आहेत. आज कलम क्रमांक चाळीस बघितलात त्या वक्फ बोर्डामध्ये त्याचे वाचलात तर तुम्हाला त्याच्यात असा ऍक्ट आहे चाळीस नंबर ऍक्ट, त्याच्यामध्ये असं उल्लेख केला if they feel, त्यांना जर असं वाटलं की हे पोलीस प्रशासनाची जागा आमची आहे, आमदार खासदारांचे बंगले आमचे आहेत, असं जर त्यांनी म्हटलं तर त्या आमदार खासदारांना पोलीस प्रशासन देखील ती जागा रिकामी करायला लागते आणि त्याच्यात तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही. ह्या जाचक अटी असताना ही लगबग कशासाठी? रत्नागिरीकरांच्या माथ्यावर तुम्ही वक्फ बोर्ड मारताय काय? आमच्या हिंदू हिंदूंच्या जमिनी तुम्हाला ताब्यात घ्यायच्या आहेत का, असा आमचा प्रशासनाला प्रश्न आहे. आणि म्हणून सकल हिंदू समाज याच्या पुढे तीव्र आंदोलन करेल, कारण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी उपविभाग कार्यालय जे झालेलं आहे, महाराष्ट्रात तुम्ही बघितलं तर पाच ते सहा ठिकाणी त्याची मागणी झालेली होती, परंतु आज रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये त्यांची संख्या जर बघितला तर ती फार अल्प आहे. आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही एखाद्या एखाद्या समाजाचं हित करत असताना दुसऱ्या समाजावरती अन्याय होतोय हा प्रशासनाला दिसत का नाहीये? म्हणून आमचं हे आंदोलन आहे. आज प्रशासनाने पोलीस प्रशासन रोखलं म्हणून ठीक आहे, पोलीस प्रशासनाने सुद्धा आम्ही कुठेतरी रिस्पेक्ट ठेवतो, परंतु पोलीस प्रशासन नेहमी जर आम्हाला अन्यायकारक वागणूक देत असेल तर त्यांचा देखील आम्ही जाहीर निषेध करतोय. याच्या पुढे रत्नागिरीमध्ये आचारसंहिता असू दे, काही असू दे, आंदोलन हे तीव्र होणार आणि वक्फ बोर्ड आम्ही हटवणार.
तुम्ही म्हणताय निवेदन देण्यासाठी आम्ही जात होतो, पोलिसांनी सोडलं नाही. मग निवेदन देण्यासाठी काळे झेंडे दाखवण्याची काय गरज होती का असं?
हे काळे धंदे म्हणजे निषेध व्यक्त करणे हा आमचा संविधान दिलेला अधिकार आहे. आम्ही काळे झेंडे दाखवू नाही तर भगवे झेंडे दाखवू, परंतु आमचा निषेध व्यक्त करण्यासाठी काळा झेंडा हा दाखवणे आमचा हे धर्म कर्तव्य समजतो. आणि भारत मातेशी झालेली छेडछाड, भारत मातेशी झालेलं षडयंत्र, हिंदू समाजाशी झालेलं षडयंत्र हा हिंदू समाज कधी बर्दाश्त करणार नाही, हे मी तुम्हाला आता सांगतोय. ह्याच्या पुढे आम्ही गावागावात जाऊन ह्याचा निषेध व्यक्त करणार आहोत आणि जो कोणी प्रशासन शासन जे काय असेल त्याला आम्ही तीव्र विरोध करणार आहोत.
बरं, तुम्ही अ, पालकमंत्र्यांना या संदर्भात काही निवेदन किंवा भेटीची वेळ मागितलेली होती का?
पालकमंत्री, एस पी साहेब, कलेक्टर साहेब यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. परंतु आजपर्यंत आमचा अनुभव असा आहे, ह्याच्या देखील चार मार्च दोन हजार चोवीस रोजी जो रत्नागिरी मोर्चा झालेला होता त्याला देखील पोलीस प्रशासनाने परमिशन नाकारलेली होती कोणाच्या तरी दबावाखाली येऊन. संविधानिक अधिकारावरती सकल हिंदू समाजात तुम्ही गदा आणत असाल तर आम्ही कधी सहन करणार नाही. दुसरा गोष्ट असा आहे की त्यावेळी निवेदन दिलेलं होतं वक्फ बोर्ड कार्यालय होऊ नये म्हणून. आज संभाजीनगरचं वक्फ बोर्ड कार्यालय रत्नागिरीच्या जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहितंय की रत्नागिरी कलेक्टर ऑफिसमध्ये पाचशे स्क्वेअर फूट जागा द्या म्हणून. तिथे विरोध केल्यानंतर हे शासकीय जागेमध्ये येत आहे आणि या शासनाचा जर कार्यक्रम असेल तर शासकीय कार्यक्रमामध्ये हिंदू मुस्लिम मतभेद कशासाठी, प्रशासन का करतंय मतभेद? मग पालकमंत्र्यांचं देखील आम्हाला इन्व्हिटेशन होतं, आम्ही त्या कार्यक्रमाला जात होतो आणि तुम्ही अडवताय कशासाठी? आणि ह्याच्या पुढे तीव्र निदर्शन होणार, तीव्र आंदोलन होणार. सकल हिंदू समाज ही रत्नागिरीला जागृत होत आहे आणि तो आम्ही करत राहणार. ते आमचं धर्माचं कर्तव्य आहे, कारण आम्हाला हे राष्ट्र वाचवायचं आहे. आमचा इथं कुठला वैयक्तिक स्वार्थ नाही आहे. राष्ट्र जर असेल, व्यवस्थित असेल तर समाज असणार, समाज असणार तर आपण असू. आम्हाला राष्ट्राचं परम वैभवाला न्यायचं आहे. हे राष्ट्र जे आहे ते सगळ्यांचं आहे, परंतु इथे हिंदू समाजावरती अन्याय होत असेल तर बहुसंख्य हिंदू समाज भविष्यात कधी खपून घेणार नाही. आमचं जे सांगणं आहे त्या प्रशासनाला ते धमकी समजायचा इशारा समजा, जे काही समजायचं ते समजू दे. आणि या भारत मातेसाठी आम्ही रक्ताचं पाणी देखील करायला तयार आहोत.
झाडे आमच्या मालकीची नाही कोणाच्या बापाची अशा गगनभेदी घोषणा देत शेतकऱ्यांनी रत्नागिरी जिल्हाधिकारी परिसर दणाणून सोडला. इको सेन्सिटिव्ह झोन अंतर्गत असलेल्या जाचक अटींच्या विरोधात जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी एकवटत मोर्चा काढून रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांवर धडक दिली. यावेळी जिल्ह्यातील विविध शेतकरी संघटना या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. शासनानं एखादं झाड तोडल्यास एका झाडाला पन्नास रुपये दंडात्मक कारवाई केली जाईल असा फतवा काढलाय. यातून सर्वसामान्य शेतकरी अडचणीत येणार आहे. यामुळे या पन्नास हजार रुपये दंडात्मक कायद्याला सर्व शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केलाय. अशा कायद्यामुळे शेतकऱ्यांना वेठीस धरलं जाईल, शेतकरी शंभर टक्के अडचणीत येईल. म्हणून शासनानं काढलेली सूचना जशीच्या तशी मागे घ्यावी अशी मागणी करण्यात येते. शिवाय स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी दखल घेऊन याचा गांभीर्यानं विचार करावा असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. रत्नागिरी शहरातील रेल्वे स्थानक परिसरात नव्यानं सुशोभीकरण करण्यात आलेल्या रेल्वे स्थानकाच्या छताचं पीओपी कोसळण्याची घटना घडली आहे. रविवारी रात्री झालेल्या परतीच्या पावसाचा फटका रत्नागिरी शहरातील रेल्वे स्थानकाला बसला असून या ठिकाणी नव्यानं उभारण्यात आलेल्या छताचं पीओपी कोसळलंय. यामुळे रत्नागिरी शहरातील रेल्वे स्थानकाच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. देशात यापूर्वी देखील यंदाच्या पावसाळ्यात एअरपोर्टचं छत कोसळून दुर्घटना घडल्याचं पाहायला मिळालं होतं. त्या पाठोपाठ आत्ता महाराष्ट्रातील रत्नागिरीमधील रेल्वे स्थानकाचं छत कोसळल्यामुळे विरोधकांना पुन्हा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याची संधी चालून आली आहे. खेड शहर शिवसेना आणि युवासेना आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून सर्वांच्या भेटीला युट्यूबवरील फेमस असे शेठ माणूस म्हणून ओळखलं जाणारे दादूस म्हणजेच विनायक माळी काल रविवारी खेडवासियांच्या भेटीला आले होते. त्यामुळे खेड शहर शिवसेना आणि युवासेना आयोजित नवरात्र उत्सवामध्ये मोठा जल्लोष पाहायला मिळाला. खेडवासियांनी दादूसला पाहायला आणि भेटायला मोठी गर्दी केली होती. खेडवासियांचा प्रतिसाद पाहून विनायक माळींचा उत्साह आणखी वाढला. यावेळी दादूसने संवाद साधत सर्वांचं मनोरंजन केलं.
मला मी थकवा आलेला, मी दमलेलो, ठाण्यावरून आलोय. ठाण्यावरचा प्रवास पाच सहा तासात आणि त्यात मी दमलेलो. पाऊस, मला भीती वाटत होती की तुम्ही याल की नाही, बोलायचं होतं आणि तुम्ही यार एवढी लोक आली, मी खरंच मी धन्यवाद. मला आता रडायला येईल एवढं मला आनंद. हा, thank you बाई.
आम्ही सगळे कोलंबस आहोत.
कोलंबस.
पण खरंच खरंच धन्यवाद माझ्यासाठी आले आणि या कार्यक्रमाची एवढी शोभा वाढवली. आणि श्रेयाताई thank you, Yogesh दादांना पण thank you. ते नाही आहे तिथे, त्यांची तब्येत खराब आहे, पण कधीतरी योग येईल भेटण्याचा नक्कीच. आणि मला परत यायचं यार तुमच्या सगळ्यांमध्ये. Thank you so much. तुम्ही जे जमलेत, माझी आई वडील, माझ्या बहिणी, माझे भाऊ, तुम्ही सगळे thank you so much. तुम्ही माझा परिवार आहे आणि मी खूप मिडल क्लास घरातून आलो आहे. मला आज आज आपण आपली जी भाषा आहे, मराठी बोली, आगरी भाषा, आज साता समुद्रापार पसरवतोय मी. मी ट्राय करतोय तिकडे जाऊन, ते फक्त तुमच्यामुळे तुमच्यामुळे पॉसिबल होत आहे फक्त. धन्यवाद यार. कोणी कोणी कुकर लावून आला असेल, कोणी पाणी भरत ठेवलं असेल अंड्यामध्ये, कोणी कुणाचा नवरा छोट्या पोरांना घेत असेल, खरंच thank you so much, thank you, धन्यवाद.
विनायक माळी लवकरच दादूसची नवीन सिरीज घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलंय. सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय असलेले शेठ माणूस दादूस फेम विनायक माळी रविवारी खेड शहरात आमदार योगेशदादा कदम यांच्या शिवसेना युवासेना आयोजित नवरात्र उत्सवाला भेट देण्यास आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी चर्चा केली. या चर्चेदरम्यान दादूस शेठ माणूस म्हणून वेगळी ओळख असलेल्या विनायक माळी यांनी सर्वप्रथम आमदार योगेशदादा कदम यांचे आभार मानले. तसेच प्रथमच खेड शहरात येऊन आपल्याला खूप भारी वाटत असल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली. लवकरच आपण दादूसची नवीन सिरीज घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
नमस्कार, thank you Yogesh Dada Kadam, मला इथे बोलवलं दापोली खेडमध्ये आणि खूप बरं वाटतं इथे येऊन आणि thank you so much.
First time पहिल्यांदाच तुम्ही कोकणात आलायत, खेडमध्ये आलायत.
मी पहिल्यांदा आलोय, पहिल्यांदा मी खेडमध्ये आलोय आणि मला मी फर्स्ट टाइम आलोय. माझा मला एक इथे एक वेगळा अनुभव येतोय आणि खूप भारी आहे इथे सगळं आणि thank you so much मला बोलवल्याबद्दल.
तुमच्या फॅन्सनी दादूस म्हणून तुम्हाला बघितले, शेठ माणूस म्हणून तुम्हाला बघितले. पुन्हा नवीन भूमिका कोणती येणार आहे का ज्याच्यातून?
नवीन भूमिका सर, आता दादू सिरीज तर येतेच आहे आता नवीन आणि लवकरच काही चांगले प्रोजेक्ट्स येत आहेत. सॉन्ग एक आलंय जे खूप युनिक आहे आणि लवकरच येईल नवीनच काहीतरी.
लायन्स क्लब खेड स्टारनं पुन्हा एकदा खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण येथील सर्वांसाठी स्त्रियांचं खास आकर्षण असलेल्या साडी प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन खेडमध्ये केलं आहे. आज सात ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन संपन्न झालं.
यंदा पुण्यातील नामवंत कलारूपम या प्रसिद्ध दालनातील वेगवेगळ्या सिल्क आणि फॅन्सी साड्यांचं प्रदर्शन आणि विक्री तसेच ज्ञानदीप विद्यामंदिर हॉटेल मॅनेजमेंट शाखेच्या विद्यार्थ्यांनी फूड स्टॉल लावले आहेत. यामुळे सात ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर या कालावधीमध्ये शिवतेज आरोग्य संस्था बहुउद्देशीय हॉल येथे सर्वांनी नक्की भेट द्या असं आवाहन करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी श्रेयाताई कदम, लायन्स क्लब खेड स्टारचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमासाठी डॉक्टर वैदेही शेळके, लायन्स अनुराधा तुरबाडकर, दीप्ती तोडकरी, आरती दरेकर यांनी विशेष मेहनत घेतली आहे.
अम, आज इकडे खेडमध्ये लायन्स क्लब स्टार ह्यांनी अ, महिलांची विंग ह्यांनी एक खूप छान एक्झिबिशन इकडे साडीचं एक्झिबिशन घातलेलं आहे आणि अ, माझं सौभाग्य आहे की मला इकडे इनॉग्रेशनसाठी त्यांनी बोलवलं आणि मी अ, लायन्स क्लब स्टारच्या अ, विनया चिखले मॅडम, दरेकर मॅडम आणि इकडे उपस्थित सगळ्या अ, लायन्स ह्यांचे खूप खूप अ, ह्यांना अभिनंदन देईन आणि यांचे आभार मानेन की तुम्ही महिलांसाठी एवढा चांगला इकडे हे एक्झिबिशन एवढं चांगलं लावलेलं आहे, कारण का फारसं आपल्याला गावात एवढं छान साडीचं कलेक्शन बघत अ, दिसत नाही बघायला, पण इकडे तुम्ही त्यांना पुण्यावरनं हे मला वाटतं एक्झिबिटर्स आलेत तुमचे आणि तुम्ही एवढं छान कार्यक्रम इकडे घेतलाय, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार मानते, तुम्हाला शुभेच्छा देते आणि अ, खेडच्या माझ्या सगळ्या महिलांना सांगेन अ, या इकडे आणि शॉपिंग करा जास्तीत जास्त, कारण का ह्याच्यातून जे आपल्याला अ, पैसे म्हणजे हे घेतात ते पैसे सगळे सोशल वर्कसाठी यूज होतात. त्याच्यातला कुठलाही पैसा हा लायन्स क्लब स्वतःच्या ॲडमिनिस्ट्रेशनसाठी किंवा वैयक्तिक वापरण्यासाठी नाही यूज करत. तर हा शेवटी एक सोशल कॉज झाला आणि तसं पण आपण साडी घेतोच, तर त्याच्यात तुम्ही इकडे येऊन कलेक्शन बघा आणि त्यांचे प्राइसेस पण खूप चांगले आहेत. तर अ, परत एकदा खेडच्या सगळ्या लेडीजला सांगेन, नवरात्रीचे चांगले दिवस चालू आहेत, तर या खूप शॉपिंग करा आणि तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
शिवसेना ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली आणि दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत मनसे आणि इतर पक्षातील प्रमुख कार्यकर्ते राज कारेकर, विक्रांत दांडेकर, राहुल पिंपळे, निशिकांत दांडेकर, आदित्य जोशी, भारत दांडेकर, श्लोक चिखले, सोहम हेंद्रे, प्रमोद कोशिमकर, अविनाश सागवेकर, दिव्येश सागवेकर, विश्वनाथ पिंपळकर, भूपेंद्र दांडेकर या सर्वांनी शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलाय. यावेळी सर्व कार्यकर्त्यांचे पक्षामध्ये स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. देर्द गावातील फणशी नदीवरील पुलाच्या नूतनीकरणासाठी निधी उपलब्ध करून देण्याकरता दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्या पाठपुराव्याला यश येऊन सदर कामाकरता महायुती सरकारनं साठ लाख रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करून दिलाय. या पुलाच्या नूतनीकरण कामाचं भूमिपूजन आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
रायगड जिल्ह्यातील तुडील पंचायत समिती गणात कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी विकास कामांचा झंझावात कायम ठेवला असून आमदार भरतशेठ गोगावले यांनी तुडील पंचायत समिती गणातील गावांना विविध विकास कामांसाठी भरघोस निधी दिलाय. काही दिवसांपूर्वी याच तुडील पंचायत समिती गणातील विकास कामांचा भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा युवासेना कोअर कमिटी सदस्य महाराष्ट्र राज्य विकास शेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी तुडील पंचायत समिती गणातील विकास कामांच्या जोरावर आणि आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली भेलोशी वरचीआळी ग्रामस्थांनी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत विकास शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी आपल्या भाषणात माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत आणि माजी पंचायत समिती उपसभापती सुहेब पाचकर यांनी विकास कामांचा आणि पक्षप्रवेशाचा धडाका असाच सुरू राहणार असल्याचं सांगितलं. या पक्षप्रवेशाला भेलोशी वरचीआळी येथील ग्रामस्थ महिला मंडळ, मुंबईकर भावकी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, आपण जे काय पाहतोय की आज आमदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आज ही सर्व मंडळी, माझे मुंबईचे चाकरमानी असतील, इथले ग्रामस्थ असतील, त्यांनी सर्वांनी आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं विश्वास ठेवून इथले आमचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, इथले असणारे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी यांच्यावरती विश्वास ठेवून आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आणि प्रवेश करायचं कारण एवढंच की ते जे काय राहिलेले विकास कामापासून वंचित, ते विकास कामं पूर्ण करून द्यायची जबाबदारी आमदार भरत गोगावले यांनी घेतलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये जो पक्ष प्रवेशाचा जो काय झंझावात सुरू आहे आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आज पण सकाळी किंजरोलीच्या लोकांचा पक्षप्रवेश झाला, आज भेळोशीचा होतोय, आता आम्ही परत वीरला चाललेलो आहे, असे बरेचसे पक्ष वऊरला चाललेलो आहे, असे बरेचसे पक्षप्रवेश आज शिवसेनेमध्ये होत आहेत. आणि ही विजयाची नांदी आहे, जी जनतेने दिलेला आशीर्वाद, जनतेने दिलेलं प्रेम, जे जनतेने केलेलं भरत शेठला सहकार्य आणि भरत शेठच्या माध्यमातून जे जनतेनं दिलेली विकास कामं, ते विकास कामाच्या जोरावरती आमदार साहेबांच्या नेतृत्वात त्यांनी स्वीकारलेलं आहे. त्याबद्दल मी भेलोशीचं सर्व ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय जलदगती बुद्धिबळ स्पर्धेत रोटरी स्कूलच्या सर्वेश श्रीकांत दामले या विद्यार्थ्यांना यश संपादून रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचं नाव गौरवलंय. या राज्यस्तरीय जलदगती एक दिवसीय बुद्धिबळ स्पर्धेकरता विविध राज्यांमधील अनेक खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला होता. सदर स्पर्धेसाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या सर्वेश श्रीकांत दामले या विद्यार्थ्यांना आपला सहभाग नोंदवून बुद्धिबळ खेळातील आपलं कसब दाखवत चौदा वर्षाखालील गटात आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय.
राज्यस्तरीय जलदगती एक दिवसीय बुद्धिबळ स्पर्धेत चौदा वर्षाखालील गटात त्यानं सातवा क्रमांक प्राप्त केल्याबद्दल रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन त्याचा गौरव करण्यात आला. यापूर्वी देखील सर्वेशनं अनेक बुद्धिबळ स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत तो दिवसेंदिवस आपली प्रगती करत आहे. त्याचबरोबर या ऑक्टोबर महिन्यात रत्नागिरी येथे होणाऱ्या विभागीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेसाठी त्याची निवड सुद्धा झाली आहे. सर्वेशनं मिळवलेल्या यशाबद्दल संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सर्वेशचं अभिनंदन केलंय आणि त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.